या दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करणारे निलेश लंके कसा का असाना, पण त्याच्या आईला स्वतःच्या झेंड्यावर पंढरपूर करतो. हे सगळे माझ्या मायबाप जनतेच्या भरोश्यावर पंढरपूर करणारा माणूस आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये वेगवेगळे काय त्यांच्याकडे काहीच आरोप करायला काही संधी नाही राहिली, काही आरोप करायला संधी नाही राहिली. लाडकी बहीण योजना घेऊन घेऊन हिंडा त्यात. अरे काय तुम्ही पाच वर्ष झोपले होते का? याच्या आधी झोपले होते का? आता निवडणुकीमध्ये काय आपल्या हातात नाही राहिलं म्हणून कुठली तरी योजना आणायची, पण आपल्या महाविकास आघाडीने पंचसूत्री कार्यक्रम आणलाय. काय आपल्या ह्या माता भगिनींना, महिलांना कमीत कमी महिलांना तीन हजार रुपये देणारे महालक्ष्मी योजना आपल्या सरकारने आणली. कोणची महालक्ष्मी योजना आणली? त्या योजनेच्या माध्यमातून आपल्या ह्या भगिनीला, आपल्या या महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि या महिलांना एस टीचा प्रवास फुकाट, एस टीचा प्रवास फुकाट. शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयाची कर्जमाफी, तीन लाख रुपयाची कर्जमाफी, जे रेग्युलर हप्ते भरीन त्याला पन्नास हजार रुपये डिस्काउंट. किती? पन्नास हजार रुपये डिस्काउंट. बेरोजगारांसाठी चार हजार रुपये, चार हजार रुपये एका वर्षाला कमीत कमी साडेबारा लाख लोकांना, तरुणांना नोकरी लावण्याचं काम आपलं हे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर करणार आहे. आणि आरोग्याचे दिवसेंदिवस आरोग्याचे प्रश्न भेडसावत आहे, त्यामुळे प्रत्येकाला पंचवीस लाख रुपयाचं आरोग्य कवच क त्या ठिकाणी मिळणार आहे. किती? पंचवीस लाख. गोळ्या औषधं फुकाट. त्यामुळे काळजी करू नका, महाविकास आघाडीचं सरकार आलेलं आहे, येणार आहे. कारण हे सरकार येणार हे काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. आणि आपल्या मतदारसंघात सुद्धा महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार आहे, ही सुद्धा काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. त्यामुळे आपल्या आपल्यात मी सगळ्या कार्यकर्त्यांना एक जाता जाता विनंती करतो.